नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. विदेशी पाहुण्या पक्षाला येवल्यातील तरुणानं जीवदान दिलं आहे. दिनांक चोवीस जुलै रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास येवला शहरातील वर्दळीचं ठिकाण असलेल्या बरजंग बजरंग मार्केट या ठिकाणी अजय शू पॅलेससमोर ग्लोसी आयबिस हा Europe, Asia, Africa, Australia, South America या देशांमध्ये आढळणारा पक्षी जखमी अवस्थेत नाल्यात आढळून आला होता. यावेळी या ठिकाणी असलेले अजय शेख, अब्दुल शहा, नावेद शहा यांनी या पक्षाला नाल्यातून बाहेर काढत त्याला पाणी व दूध देऊन प्रथमोपचार केले. यानंतर ही माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी अक्षय मेत्रे यांना कळवण्यात आली. सदरचा पक्षी हा वन विभागाच्या ताब्यात देण्यात आला असून त्याच्यावर आता उपचार करून त्याला नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात येणार असल्याची माहिती वन विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
डायटिशियन शताक्षी सिद्धेश अटल यांचे कॅलरी फिट घेऊन आले आहे. कोणत्याही औषधविना आपले वजन कमी करा. येवला शहरात प्रथमच डाएट न्यूट्रिशन प्लॅटफॉर्मद्वारे आपल्या उत्तम आरोग्यासाठी व चांगल्या जीवनशैलीसाठी योग्य पोषण व प्रशिक्षणाचे मार्गदर्शन, वैयक्तिक डाएट प्लॅन, प्रभावी वर्कआउट प्लॅन, वजन नियंत्रणासाठी diet plan, anti ageing diet plan, लहान मुलांसाठी डाएट प्लॅन, मधुमेह, थायरॉईड, पी सी ओ डी या आजारांसाठी प्रभावी diet plan, pregnancy diet plan व वर्कआउट. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. ठिकाण अट्टल हाऊस, श्रीराम मंदिराशेजारी, बालाजी गल्ली, येवला. संपर्क सत्याऐंशी त्र्याण्णव तेहतीस अठ्याहत्तर छत्तीस.